त्रास होते. हे डोकं दुखणं नॉर्मल डोकं दुखणं नसून हे डिहायड्रेशन, शरीरातले पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे डोकं जड पडणे याला आम्ही म्हणतो. सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे हेडेक, डोकं दुखण्याचा त्रास आहे, म्हणून त्यांना विनंती करतो की आपण कमीत कमी सलाईन किंवा ऍडमिट होण्याचं त्यांना एक विनंती देतो. मी त्यांना आता 10-15 मिनिटं हे समजून सांगत होतो की तुम्ही सदृढ असले, तुम्ही सक्षम असले तर हा लढा चालू राहील. पूर्वी काही लढ्यांमध्ये मी जाऊन बघितलं म्हणून सांगतो, कोणताही लढा समाज आपल्यासारख्याच फक्त इमानदार लोकांच्या मागे उभा राहतो. समाजामध्ये काम करणारे अनेक असतात, आपण त्याच्याबद्दल भाष्य करत नाही, पण तुमच्या माध्यमातून धनगर समाज तुम्हाला प्रचंड प्रेम करते, आरक्षणाच्या मागणी करता अख्ख्या महाराष्ट्रामधून एक प्रचंड प्रमाणात समर्थन दीपक भाऊंना दिलेलं आहे. आणि जेव्हा तुमच्यासारखा माणूस सदृढ राहील तेव्हाच या लढ्याला समाप्तास आपल्याला नेता येईल. म्हणून परत एकदा एक डॉक्टर म्हणून विनंती करतो की आपण कमीत कमी थोडं पाणी तरी घ्यावं किंवा रिपोर्ट नंतर गरज भासली तर सलाईन्स वगैरे घेऊन ऍडमिट होण्याचा सल्ला माझ्यातर्फे वैयक्तिकरित्या देतोय. व मला कल्पना नाही प्रशासनातनं किंवा आरोग्य विभागातनं इथं कोण कोण आलं असेल, काय प्रकारच्या तपासण्या केल्या असतील, परंतु प्रशासनाला सुद्धा, आरोग्य विभागाला सुद्धा एक कार्डिओलॉजिस्ट किंवा एक DM cardio किंवा एक वैद्यकीय विभागात काम करतो म्हणून सल्ला देतो, त्यांना विनंती करतो आरोग्य विभागाला की कोणतीही गोष्ट हलक्यात घेतली नाही पाहिजे. शेवटी आरोग्य, शरीर या गोष्टींमध्ये आपण तर आताच्या पोटासारखं पेशंटला जपावं लागतं असं मी म्हणतो. त्याच्यामुळे शरीराला सवय नसते. 4 दिवस झाले पाणी असेल, अन्न असेल, काही त्यांनी घेतलेलं नाहीये. उद्या चालून प्रकृती आणखीन बिघडावी किंवा क्रिटिकल किंवा काही अडचणी येऊ नये. शेवटी त्यांना आशीर्वाद आहे आपल्या सर्व समोर आलेल्या सर्व समाजाचा, त्यांना काही होणार नाही. परंतु प्रशासनाने, आरोग्य विभागाने वेळोवेळी येऊन त्यांच्या दर 6 तासाला, 4 तासाला त्यांची प्रकृती बघावी, योग्य गोष्टींचा सल्ला किंवा त्या माध्यमातून सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. जोपर्यंत 3 दिवस 72 तास शरीर थोडंफार स्टेबल असतं, परंतु 72 तासानंतर बरेचपैकी बदल शरीरात, रक्तात, किडनीमध्ये घडत असतात. म्हणून प्रशासनाला, आरोग्य विभागाला विशेषतः विनंती करतो की त्यांनी दीपक भाऊंच्या तब्येतीवर सरकारमार्फत व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. कारण की कोणीही जेव्हा उपोषण करता आपल्या समाजाकरता हक्काच्या मागण्यांकरता उपोषण करतो तर ते त्यांच्यातील स्वतःच्या मागण्यांकरता एकट्याच्या मागण्यांकरता बसलेले नाही आणि समाज म्हणून याची पूर्ण नैतिक जबाबदारी सरकारची येते की त्यांच्या आरोग्याची, त्यांच्या तब्येतीची काळजी त्या प्रकारे त्यांना घेता आली पाहिजे. आपल्या सर्वांच्या मार्फत परत एकदा त्यांना विनंती करतो. त्यांनी मला आता स्पष्ट नकार दिला. मी त्यांना म्हटलं की भाऊ थोडं कमीत कमी पाणी घ्यावं, ब्लड घ्यायला पण ते नाही म्हणत होते की रक्त तपासणी मला नाही करायचं, परंतु आमचे मित्रत्वाचे संबंध मागच्या 5 वर्षांपासून असल्यामुळे मी त्यांना म्हटलं की एवढं ब्लड चेकअप करून द्या, जेणेकरून काही गोष्टी जर आढळल्या तर मला काही गोष्टीची सूचना, काही गोष्टीची विनंती आपल्या सर्वांमार्फत करता येईल. दीपक भाऊंना परत एकदा विनंती करतो की आपण आपल्या काळजीची, आपल्या तब्येतीची प्रचंड काळजी घेणं गरजेची आहे, कारण की ती म्हणे की आपण इतक्या सर्व लोकांचं नेतृत्व करू लागले, त्याच्यामुळे जितकी तुमचे परिवार, जे घरची फॅमिली असेल, तुमचा परिवार आता छोटा राहिला नाही, तुमचा अख्खा संबंध महाराष्ट्र हा तुमचा परिवार झालेला आहे, म्हणून आपल्याला काळजी घेणं प्रचंड गरजेचे. रिपोर्ट नंतर तर मी पर्सनली परत एकदा बघून गोष्टी करेलच, तरी आपल्या सर्वांच्या मार्फत विनंती करतो की त्यांनी कमीत कमी ऍडमिट होऊन सलाईन किंवा पाण्याची घ्यावी. शेवटी दीपक दादा म्हणतील त्या पद्धतीने आपण पुढचे नियोजन करूया. खूप खूप धन्यवाद. 2 मिनिटं दीपक दादा बोलतो.
आपल्या सर्वांच्या परिचित असलेले जालना जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रातील एक प्रसिद्ध आणि सुपरिचित नाव आमचे मित्र डॉक्टर कृष्णा कोरडे साहेब हे माझ्या प्रेमापोटी परवा पण आले होते, आज पण आले. पहिल्यांदा तर मी त्यांचा आभार व्यक्त करतो महाराष्ट्रातल्या 2.5-3 कोटी धनगर समाजाच्या वतीनं की आपण आम्हाला आमच्या या लढ्यासाठी पाठिंबा दिला. आणि दुसरे परत.